विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी नवनीत दीपावली गृहपाठ मराठी विषयाची उत्तरे पाहणार आहोत. वाचा आणि यासाठी कोणता शब्द वापरतात ते लक्षात घ्या. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, पालन करणारा पालक, मोठ्या आकाराची फळभाजी भोपळा अशा प्रकारे आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आंब्याची बी याचं उत्तर असतं कोय. घराच्या मागील मोकळी जागा याचं उत्तर आपण लिहिणार आहोत परसबाग. अशा प्रकारे चौकटीत आपल्याला व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाऐवजी कंसातील शब्द वापरून वाक्यात बदल करा व वाक्य पुन्हा लिहा. पहिलं वाक्य पाहूया. राजू पेरू खातो. राजू ऐवजी आपण गीता शब्द वापरणार आहोत. गीता पेरू खाते. मी बाजारातून पुस्तक आणले. पुस्तक ऐवजी पुस्तके वापरणार आहोत. मी बाजारातून पुस्तके आणली. अशा प्रकारे पुढचा प्रश्न आहे, तो क्रिकेट खेळतो. तो ऐवजी आपल्याला ते हे सर्वनाम वापरायचं आहे. ते क्रिकेट खेळतात. उद्या बाबा मुंबईला जातील. उद्या ऐवजी काल वापरायचं आहे. काल बाबा मुंबईला गेले. मी दररोज अभ्यास करतो. मी ऐवजी आम्ही वापरायचं आहे सर्वनाम. आम्ही दररोज अभ्यास करतो. हे आंब्याचे झाड आहे. झाड ऐवजी आपण अनेक वचन झाडे लिहिलं तर वाक्य होईल, ही आंब्याची झाडे आहेत. आणि सांगा पाहूमध्ये बाराखडीत एकूण किती स्वर असतात? 12 स्वर बाराखडीमध्ये असतात. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा. अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. यामध्ये पहिल्या शब्दापासून शब्द तयार होतो दीपावली, दुसरा जोडाक्षरे, तिसरा समारंभ, चौथा रामायण आणि पाचवा शब्द तयार होतो केरकचरा. आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील घोषवाक्य पूर्ण करा. पाणी अडवा पाणी जिरवा, वाचाल तर वाचाल, एक मूल एक झाड, साक्षर भारता भूषण भारता, लस द्या बाळा पोलिओ टाळा. अशा प्रकारे घोषवाक्य आपण पूर्ण करणार आहोत. आता पुढचा प्रश्न पाहूया. तुम्हाला सर्वच प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहेत, ती पाहून आपली वही व्यवस्थित पूर्ण करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. आपल्याला खाली उतारा दिलेला आहे. उतारा वाचून आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. बेंदूर हा बैलांचा सण आहे. बेंदूर हा सण वर्षातून एकदा येतो. बैलांच्या अंगावरील सुशोभित दिसणाऱ्या कापडाला काय म्हणतात? झुली. गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. येथे आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि त्यातील गटात न बसणारा शब्द आपण ओळखायचा आहे. या सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी दिलेली आहेत. हे शब्द असेच लिहा. वाचून हे शब्द परत लिहायचे आहेत. सांगा पाहूमध्ये आपल्याला विचारलेलं आहे, सुख करता दुःख करता ही गणपतीची आरती कोणी लिहिली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे समर्थ रामदास स्वामी. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दकोड्यातून पुढील गोष्टींची नावे शोधा. आपल्याला शब्दकोड्यातून प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे. आपली राष्ट्रीय वृक्ष वड आहे. आपले राष्ट्रीय फळ आंबा आहे आणि आपले राष्ट्रीय फूल कमळ आहे.
शब्दकोड्यातून शोधून ही नावे आपल्याला लिहायची आहेत. खालील दिलेले शब्द वर्णानुक्रमे लावा. आपल्याला काही शब्द दिलेले आहेत आणि ते वर्णानुक्रमे लावायचे आहेत. त्याचंही उत्तर मी येथे तुम्हाला दिलेलं आहे. उत्तर व्यवस्थित पाहून लिहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि शेवटचा प्रश्न पाहूया. सांगा पाहूयामध्ये प्लॅटफॉर्मला मराठीत काय म्हणतात? तर फलाट हा शब्द वापरला जातो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा.